विदर्भात अमरावतीमध्ये बच्चू भाऊचं आंदोलन सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. अरे मी विसरलोच, आपण वराळात आहो, वऱ्हाडी बोललीच पाहिजे. बच्चू भाऊचं आंदोलन सुरू आहे, त्यानं कालपासून अन्नत्याग केलेला आहे. 2 किलो वजन बी द्यायचं कमी झालं आहे. रोजच्या रोज त्याला भेटायला कोणी येऊन राहिलं. आज याच भाषेत बोलणारे आपले कराळे गुरुजी, अरे गुरुजी नाही ना, मास्तर म्हणायला लागते, विदर्भात मास्तर म्हणायला लागते. कराळे मास्तर आले. मास्तरजी, आज तुम्ही भेटले भाऊले, काय भावना आहेत? भाऊचं आहे उपोषण किती दिवस चालेल? सरकार याची दखल घेईन की नाही भाऊ?
हे सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. म्हणजे गेंड्याच्या वर जर कोणता प्राणी असन तर तोही प्राणी यायले लावायला पाहिजे, एवढे हे हलकट आहे. आणि यायनं बोगस निवडणूक लढवली आणि बोगस पद्धतीनं हे सरकार सत्तेत आलं आणि फसून या कास्तकार मायबापाचे लेकायनं मतदान घेतलं. त्याले म्हणते देवेंद्र फडणवीसचे व्हिडिओ आहे प्रचारातले का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू,
त्याने मूर्तिजापूरमध्येच म्हटलं होतं अकोला जिल्ह्यातल्या.
आणि हे घोषणा करून बिलकुल इलेक्शन झाल्याबरोबर पलटले. आता अजित पवार अर्थमंत्री आहेत, हो म्हणते एप्रिल महिन्याच्या शेवटी तुम्ही शेतकऱ्याचं कर्ज शेतकऱ्यांनी भरावं, म्हणजे तुम्ही आम्हाला फसून जर मतदान घेत असाल म्हणते शेतकऱ्याला पूरक व्यवसाय करा, दुग्ध व्यवसाय चालू करा. दुधाले भाव देऊन राहिले का? हे दुधाची सबसिडी कमी केली आहे ना, जे दूध शेतकऱ्याले 8-9 रुपये भेटत होती ती 4 रुपयावर आणली. असं हे भिकारचोट सरकार आहे. हे सरकार इलिगली निवडून आलं आहे. यायनं 1 रुपयात बरोबर इलेक्शनच्या अगोदर कृषी विमा दिला शेतकऱ्याला आणि 1 रुपयात कृषी विमा दिला असताना बरोबर इलेक्शन झालं, यायचं काम तमाम झालं साल्याचं, बरोबर यायनं आपला हात काढून घेतला. आता म्हणे देवेंद्र फडणवीस म्हणे आता आम्ही नवीन योजना आणणार आहे विमा. नवीन योजना म्हणजे तुम्ही शेतकऱ्याकडून वसूल करा, ठीक आहे. एका हेक्टरचे 1700 रुपये पडते, कुठून भरायचे शेतकऱ्यानं? बरोबर त्याचं मतदान घेऊन घेतलं, आपण सत्तेत बसून गेले. आणि इथे आता राहुल गांधींना डाटा, इलेक्शनचा डाटा मागितला तो द्यायला तयार नाही. म्हणजे आणि चापलूसगिरी कोण करून राहिलं? Devendra Fadnavis, election commission of इंडियाची. म्हणजे तुम्ही प्रवक्ते आहे का इलेक्शन ऑफ इंडियाचे? नाही तर तुम्ही स्वतः अध्यक्षपद घेऊन घ्या. हे सरळ सरळ या देशातल्या जनतेले नाडवाचं काम करून राहिलं. वरचाही दाढीवाला तसाच आहे, इथचाही दाढीवाला तसाच आहे. हे तिघं मिळून या शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या जनतेले लुबाडणूक करून राहिले, ठीक आहे. गोरगरिबाच्या कष्टकऱ्याच्या योजनातले पैसे डायव्हर्ट करून राहिले. SC ST 7,000 crore रुपये डायव्हर्ट केले, ज्यानं पोरं स्कॉलरशिपवर शहरी भागात शिकत होते, ज्याले पोलीस भरती, ठीक आहे, त्याच्यानंतर सरळ सेवेच्या फॉरेनमध्ये शिकायच्या ज्या स्कॉलरशिपा होत्या त्याचे जे पैसे होते ते पैसे यानं डायव्हर्ट केले लाडक्या बहिणीसाठी. मग तुमच्याकडून होत नव्हती मॅनेज, तर योजना चालू कायले केली? फक्त बायाचे मतदान घ्यासाठी या महाराष्ट्रातल्या आणि इथं सत्तेत यासाठी.
बोगस कुठून 75,000 मतदान आलं? ठीक आहे, हे सरळ इलिगल निवडून आले आहे. आणि इथं जे आंदोलन बच्चू भाऊन सुरू केलं, हे आंदोलन शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, भूमिहीनाच्या, कष्टकऱ्याच्या, दिव्यांगाच्या हक्काचं आंदोलन आहे. मी शेतकरी म्हणून, शेतकऱ्याचं पोट्टो म्हणून, ठीक आहे, बच्चू भाऊन आंदोलन करू म्हणून त्याला पाठिंबा द्यायला आलो. 2 दिवसाच्या आत आम्ही निर्णय घेणार आहे वर्धेत असं आंदोलन. हे आंदोलन महाराष्ट्रभर पेटायला पाहिजे, प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन पेटायला पाहिजे, जेणेकरून या सरकारला चपराक बसली पाहिजे. हे जे आता सत्तेत आले आहे हे एवढे माजून आहे का याचे माहीत आहे का आपल्या शिटा ह्या 230च्या घरात आहे आणि आपल्याला कोणी हात लावू शकत नाही, आपलं सरकार पडू शकत नाही, आपलं सरकार अल्पमतात येऊ शकत नाही. म्हणून हे लंबाल्या गोष्टी सोडून राहिले आणि हे शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या बाजूचे नाही, हे मुक्या आणि त्याला मिठागराची जमीन देईन स्वस्तात मुंबईची, हा त्याला आरेची जमीन देईन, म्हणजे काय इथं दान लागली का सरकारची जमीन? आपापल्या लोकायले तुम्ही देऊन राहिले, उद्योगपत्याकडून पैसे खाऊन राहिले. 8,000चा 14,000चा कॉन्ट्रॅक्ट 11,000आले L&T घ्यायला तयार आहे, तर तुम्ही त्या मेगा इंजिनिअरिंग कंपनीला देऊन राहिले 3,000 रुपये आपल्या गल्ल्यात दाबासाठी. म्हणजे त्यांना 1,000 करोड रुपयाचे इलेक्ट्रॉल बॉन्ड यायले दिले आणि त्याले 3,000 करोड प्रॉफिट एकाच प्रोजेक्टमध्ये देऊन राहिले. हे असे बोगस धंदे हे सरकार करून राहिलं. भ्रष्टाचार करायचे याचे वेगवेगळे धंदे आहे. म्हणून भ्रष्टाचाराच्या विरोधात, शेतकऱ्याला न्याय भेटाच्या विरोधात, दिव्यांगाला न्याय भेटाच्या विरोधात बच्चू भाऊन आंदोलन केलं, म्हणून मी त्याला पाठिंबा द्यायला आलो. आणि असं आंदोलन महाराष्ट्रभर प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यात करावं असं आवाहन मी इथून करत आहे.
बच्चू भाऊन म्हणलं की 14 तारखे लोक जे आहे मी शांततेत राहीन, जसा आहे तसा राहीन. 2 किलो वजनही कमी झालं त्याचं आता, पण 14 तारखेनंतर माझ्या अंगात भगतसिंग येईन.
हो,
मग
भगतसिंग आल्यावर पुन्हा बच्चू भाऊ, जुना बच्चू भाऊ जो होता, ठीक आहे, जो मधात शांत झाला होता, तो पुन्हा आता जोशात आलेला आहे. आणि इथं जे नॅशनल हायवे आहे NH 6, त्याच्या बिलकुल समोर हे आंदोलन आहे. ठीक आहे, बच्चू भाऊ इथून लोक रस्त्यावर जाऊन हे, ठीक आहे, महामार्ग बी बंद करू शकते. कारण हे सरकार जर त्याच्यावर डिसिजन घेत नसन तर मग या सरकारले जाग्यावर आणण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी, कष्टकरी आणि भूमिहीनांना रस्त्यावर उतरायला पाहिजे.
तर कराळे गुरुजीनं, म्हणजे गुरुजी हे गुरुजन आहेत, प्रत्येकाला आदेशच देत असतात. आता त्यांना एक आदेशच दिला की बाबा 2 दिवसानंतर माझ्या वर्ध्यात असंच आंदोलन करीन, मी त्याला समर्थन द्यायला अटी आलतो. पण 14 तारखेला जर त्याच्या अंगात भगतसिंग आला तर आमच्या अंगात आणि पुऱ्या महाराष्ट्राच्या अंगात भगतसिंग आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आता सरकार यायचं उपोषण तोडण्यासाठी त्याच्या मागण्या पूर्ण करते का याकडे साऱ्याचं लक्ष लागून आहे. धनंजय साबळे, विदर्भातून, अमरावतीतून, मुंबई तकसाठी.